सांगा, तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे, काय ठरलंय नेमकं?
काय ठरलंय?
माईक खाली घ्या रे थोडे.
माईक खाली योगेश, योगेश, योगेश खाली धर
माईक खाली घ्या, हो माईक खाली घ्या,
हे बघा,
ना.
माईक खाली घ्या.
या सर्व निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत आणि सर्वच्या सर्व नेत्याला असं वाटतं की
सोनाजी.
ऊन खाली घ्या.
कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे आणि जो कार्यकर्ता आपल्यासाठी झटतो, जो कार्यकर्ता आपल्यासाठी मरमर करतो, त्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला न्याय मिळावा ही भावना असते. त्यामुळे ओढाताण साहजिक आहे, थोडीशी ओढाताण होते. अं, अजून अवधी आहे, अजून काही वेळ संपलेला नाही. अं, आम्ही युतीच्या अं, पक्षामधले सर्व लोक आहोत आणि जवळपास युती झालेली आहे. अं, वर प्रस्ताव पाठवलेले आहे, वरची मान्यता आल्याशिवाय भारतीय जनता पक्ष पुढे जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे. माननीय शिंदे साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं रात्री माझं मध्यरात्री प्रदीर्घ बोलणं झालं. त्यांनी काही सूचना केल्या, शिंदे साहेबांनी काही सूचना केल्या, युतीमध्ये जावं अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. बघू, अजून दोन तास बाकी आहेत.
वरिष्ठांकडून म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनीच पाठवला ना भाऊ प्रस्ताव?
भाऊ, फॉर्म्युला काय ठरला नेमका?
शंभर टक्के मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनीच प्रस्ताव पाठवला. मला दोघंही बोलले, माननीय शिंदे साहेब बोलले, माननीय फडणवीस साहेब बोलले, माननीय बावनकुळे साहेब बोलले, सर्वच बोलले. परंतु काही आकड्याची गल्लत आहे, जे चुकीचं तिथं फीड केलं गेलेलं आहे. तर मला असं वाटतं की ते
कशा पद्धतीचा
जास्त
जिल्हा जिल्हा
फॉर्म्युला आहे? फॉर्म्युला कशा
जागाचा प्रस्ताव आहे अं,
जिल्हा जिल्हा जिल्हा
पद्धतीचा वरती
समसमान राहील
जिल्हा जिल्हा पातळीवर तुमचं एकमत झालंय का भाऊ?
वरती प्रस्ताव कशा पद्धतीनं प्रस्ताव कशा कशा पद्धतीने ठरलाय वरती?
जिल्हा पातळीवर एकमत झालंय?
हा जिल्हा पातळीवर एकमत जवळपास झालेलं आहे. आम्ही प्रस्ताव तसे पाठवलेले आहेत सेंट्रलचं कार्यालय याच्यामध्ये.
भाऊ
कशा पद्धतीचा फॉर्म्युला
फक्त वरिष्ठांचा निर्णय
भाऊ अर्ज अर्ज
फॉर्म्युला कशा पद्धती
येण्याचं बाकी आहे.
हा वरिष्ठांचा निर्णय मला.
भाऊ भाऊ अर्ज अर्ज भरण्यासाठी फक्त अडीच तास बाकी आहेत, दोन दोन
फॉर्म्युला कशा पद्धतीचा भाऊ भाऊ फॉर्म्युला सांगा ना. वरती फॉर्म्युला फॉर्म्युला
फॉर्म्युलाचं काय?
तास बाकी आहेत.
हो, काय करणार,
कशा पद्धतीचा आहे?
अशामध्ये अशामध्ये युतीचा
फॉर्म्युला कशा पद्धतीचा आहे?
फॉर्म्युलाचं काय? फॉर्म्युला
अशामध्ये
हे हे
फॉर्म्युला कशा पद्धतीचा?
युतीचा
निश्चितच चांगलं नाही. अशा शेवटच्या घटकेला असं करणं हे निश्चित चांगलं नाही. मला असं वाटतं की ठीक आहे, इथून चांगलं घडेल, आपण अपेक्षा करूया चांगलं होईल.
भाऊ, दोन तास बाकी आहेत, अशामध्ये युतीचा फॉर्म्युला ठरत नाहीये. राष्ट्रवादी काल बाहेर पडली युतीमधून. काय दोन तासामध्ये काय निर्णय होईल आणि कार्यकर्त्यांसाठी काय तुम्ही आता हे करताय?
नाही, आता ते बघू आता काय. मला प्रश्न मला प्रश्न उत्तर सापडत नाही मला.
भाऊ, तयारी पूर्ण झालेली आहे का भाऊ?
मी कार्य हा तयारी तर प्रत्येक
पूर्ण जर समजा युती नाही झाली तर आपण स्वतंत्र लढण्यासाठी तयार आहात?
नाही, प्रत्येक पक्षाची तयारी असतेच ना, तशी जशी त्यांची तशी आमची तयारी, त्याला काय
युती संदर्भातली गुड न्यूज मिळेल का?
कार्यकर्त्याला न्याय मिळेल का? कार्यकर्त्याला न्याय मिळेल?
शंभर टक्के असं मिळेल अपेक्षा आहे. एक तासभर वाट बघा. Thank you.